श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. बिल्वदल अठरा. कृपा प्रसाद झाला तरी त्यानुरूप वागणेही महत्त्वाचे. सतराशे एक्क्याण्णव शके चैत्रमासी त्याचो दिवशी बोलाविले. चैत्र महिना शके सतराशे एक्क्याण्णव एप्रिल अठराशे एकोणसत्तरला श्री समर्थांनी मला अक्कलकोटात परंपरेच्या उपासनेचा सर्व तपशील दिला व ते लिखाण माझ्याकरवी करवले. ते सारे नियम श्री स्वामी समर्थकृत असून तो जसेच्या तसे पालन करा असे हा स्वामीसूत नम्रपणे आपणास सांगत आहे. पुढे तो तपशील क्रमाक्रमाने आपल्यासमोर येणारच आहे. महत्त्वाचे म्हणजे केवळ चमत्कार दाखवण्यासाठी श्री स्वामींनी उठसूट धावावे यासाठी हा अवतार झालेला नाही. साऱ्या धरणीवर अनंत अत्याचार होत असल्यामुळे संत्रस्त धरणी मातेने महाराजांचा कळवळून धावा केला. प्रत्येक जीवाने गुपचूप कोणतीही गोष्ट केली तरी त्याला साक्ष धरणी मातेची आहेच. आपल्या पायाखाली माती नाही तर धरणी माता आहे. तिच्या शरीरावर वावरताना तिला आपण क्लेशच दिला आहे. तेव्हा तिच्या प्रार्थनेला हाक देत श्री स्वामी समर्थ हे तिचा पुत्र धरणीधर होत प्रकटले. अशा त्या श्री स्वामींची सेवा करण्याआधी आपण योग्य वागण्याची जबाबदारी स्वीकारली पाहिजे. स्वामी सुतांसारखे महापुरुष हे प्रत्येकाला ते कळवळून सांगत आहेत. त्यांनाही चमत्कार करण्यात स्वारस्य कुठे होते, परंतु चमत्काराशिवाय नमस्कार नाही असा साऱ्या मानवजातीने एक शिरस्ताच बनवून टाकला आहे. पण स्वामी सुतांना श्री स्वामी देवरायांनी वेळीच सावध केले. पण त्यांच्याबरोबरचे लक्ष्मण पंडित व गजानन खत्री गेले कुठे? हरिबा मारुती झाला. त्याने दास्यवृत्ती पत्करली म्हणून आज वंदनीय ठरला. स्वामींनी लक्ष्मण पंडितांना विष्णूचा मान दिला, गजानन खत्री यांना शिवस्वरूपाचे पद दिले. पण या दोहोंनी आपली व्यावहारिक कामे होताच सेवेतून काढता पाय घेतलेला दिसतो. मात्र स्वामींचा मारुती हरिबा दिवसेंदिवस गगनचुंबी कार्य करण्यासाठी सज्ज झाला होता. स्वामी सुतांनी अनेक भागात आपण हीन कुळात जन्म घेतल्याचे वर्णन केले आहे. हे हीन कुळ म्हणजे देवपरंपरा, शास्त्र, उपासना यांची जबाबदारी नाकारणारे लोक व जे परमार्थाऐवजी लौकिकाला श्रेष्ठ समजतात. मनुष्य धडधाकट असताना कुटुंबासाठी झगडतो, वैभव संपन्नासाठी नव नवस सायास करतो, प्रसंगी अधमकृत्यही करतो, परंतु कुटुंब कबिला त्याची धडपड विसरतो. त्याचे म्हातारपणी मात्र काय हाल होतात, कशासाठी मी हे केले असा प्रश्न तो जेव्हा विचारतो तेव्हा त्याने उमेदीच्या काळात देवधर्माला तिलांजलीच दिलेली होती हे स्पष्ट होते.
तास दोन तासांची देवपूजा करणे हे देखील अखेरीस उपयोगाचे नाही, कारण ही उपासनेची धारणा प्रत्येकात निरंतरच सलगतेने हवी. दोन तास देवदेव करणाराही बावीस तास वेगळ्याच जगात असतो, ते उपयोगाचे नाही. इथे घरादारावर तुळशीपत्र ठेवण्याचाही आग्रह नाही. भरघोस दाढीमिशा वाढवण्याचीही गरज नाही, परंतु भगवंताप्रती सदोदित कृतज्ञ राहण्याचा विषय आहे असे सर्वांनी वागले पाहिजे, अशी तळमळ स्वामीसूत सातत्याने व्यक्त करत होते. त्यांची स्वतःची साधना इतकी उच्च कोटीला गेली होती की त्यांच्याकडे जाणाऱ्या प्रत्येकाचे व्यावहारिक काम होतेच असे. पण स्वामीसुतांचे खरे कार्य तेवढेच नव्हते. श्री स्वामी समर्थ हे परब्रह्मही केवळ सिद्धी प्रदात्रे म्हणजे इच्छापूरक एवढ्याच कार्यासाठी अवतरलेले नाही, तर प्रत्येकाला जागे करण्यासाठी ते आले, हे प्रत्येकाने सावधपणे समजून घेतले पाहिजे. जे कार्य समर्थांचे होते तेच कार्य त्यांचे सूत पुढे नेत होते. एक तरुण चमत्कारी साधू म्हणून बरेच जण त्याच्याकडे आकर्षित होत होते. लोक नमस्कार करून त्यांची कृपा संपादण्यासाठी धडपडत असत. तेव्हा चकित होऊन ते साऱ्यांना समजावत आहेत, पडू नका आमुचे पाया, व्यर्थ जाईल ते वाया. स्वामी चरणाची माती तीच लावा तुम्ही घ्या ती. तुमचा होईल उद्धार, करा नामाचा गजर. आपुले सांगावया नाव, बाळा दिले से वैभव. आम्ही स्वामींचे किंकर, त्याच्या दासाचा चाकर. स्वामी आहे हो थोर, म्हणून जपा वारंवार. स्वामी सुत म्हणे व्यर्थ, जाऊ नका करा स्वार्थ. प्रत्येकानं स्वार्थ साधायचा आहे तो स्वा श्री स्वामींना जाणून आपले स्वकल्याण साधण्यासाठी आणि तोही ऐहिक सुखो सुखोपभोगाऐवजी स्वतःला जाणण्याचा प्रयत्न करण्यासाठी. श्री स्वामींच्या चरणी समर्पित राहिल्यास त्यांची आपल्यावर कृपा होऊन मुक्तीचे द्वार याच जन्मी खुले होईल. मात्र हे गाभ्याचे जाणून घेण्याऐवजी लोक स्वामीसुतांच्या चरणी लागत होते. गादीचे कार्य माणसाला सावध करणे हे आहे, यातून बुवाबाजी होता नये. तुम्ही मध्यस्थ टाळा व थेट श्री स्वामी चरणी कवटाळा, त्यानेच तुमचे कल्याण साधले जाईल हे स्पष्ट सांगत स्वामीसूत हे भक्तांना मुंबापुरी गादीवर बसून मार्गदर्शन करू लागले. ते स्वामींना आळवीत म्हणतात, समर्था तुझ्याशिवाय सारे जग हे नजरेने दिसत असले तरी ते केवळ भासमात्र आहे. तुझे चरण हेच माझे ध्येय असावे, ध्यानही त्याचेच करता यावे. जगदोद्धारासाठी आपण आलात आणि अक्कलकोटी राहत आहात. भक्तांना तारण्यासाठी आपण तत्पर आहात. तुमच्या सुरेख चरणांना वंदन करता तुमची कृपा होऊन ते भक्त मुक्त होतील. जे लोक कपट धरून आपल्यासमोर आले त्यांच्या ढोंगाला आपण तात्काळ उघडे केले आहे. अहंकारी जो कोणी समर्थांसमोर राहील त्यावर त्यांची दृष्टी पडताच तो चमकून तटस्थ होईल. त्यांचे दिव्य रूप पाहता हरकून जाईल. तो स्वतःचे हृदगत लपवू शकणार नाही, कारण स्वामींपासून तुम्ही स्वतःला लपवू शकत नाही.
अभिमान बाळगणाऱ्याचा अहम नष्ट होऊन तो समर्थचरणी लोळण घेईल. लक्षात असू द्या, स्वात्म्य सौख्याचे स्वरूप आहे श्री स्वामी समर्थ. त्यांच्या रूपाचे, गुणाचे वर्णन करण्यासाठी शब्द पुरेसे पडणार नाहीत. ते अज अजित आहेत, म्हणजे असा ईश्वर ज्याला कुणीही जिंकू शकत नाही. त्यांनी श्री स्वामी रूपाच्या आविष्कारात यतिरूप धारण केलेले असून माया ब्रह्माच्याही पलीकडे शुद्धातिशुद्ध असे ते आहेत. या स्वरूपाला जाणून जो श्री स्वामी स्वामींना शरण जातो त्यांचेच ते रक्षण करतात. वारंवार जन्म घ्यावा लागणे ही जन्मव्यथाच आहे. ती चुकवण्यासाठी श्री स्वामी सेवेशिवाय पर्याय नाही. आणि हे सर्व श्री स्वामीरायांनी स्वामी सुतांच्या मुखातून बोलाविले आहे. आपल्या कल्पनेच्या बाहेरही जग आहे. जोवर आपण त्यापासून अज्ञ आहोत, त्या जगाला जाणत नाही, तोवर अशा कुठल्याही गोष्टीवर आपला विश्वास बसणार नाही. हरिबाचे स्वामीसुत बनले यामध्ये एका नव्या स्वरूपाची ओळख श्रींनी स्वामीसुतांना करून दिली. ते सत्यत्व जाणल्यानंतर एका जन्मात त्यांचा दुसरा जन्म झाला. हे सर्वत्र साक्षीभावाने सहज सावधपणाचे जगता येणे हीच मुक्ती होय. स्वामीसुतांनी चैत्र शुद्ध द्वितीया या शके दहाशे एकाहत्तर सन अकराशे एकोणपन्नास हा स्वामींचा प्रकट दिन जाहीर केला. त्याचे अनेकांना आश्चर्य वाटते, कारण चौकटीत जगणाऱ्यांचा अद्भुत सत्यत्वावर विश्वास नसतो. स्वामी सुतांनी प्रकट दिनाचे उत्सव फाल्गुन वद्य त्रयोदशीपासून सुरू केला. त्यांनी असे का केले असावे? त्याचे कारण असे की श्री स्वामीरायांनी फाल्गुन शुद्ध पौर्णिमेला पायी घातलेल्या पादुका चौदा दिवसांनी फाल्गुन वद्य त्रयोदशीला स्वामी सुतांना दिल्या. त्या श्रींच्या आत्मलिंग निर्गुण स्वरूप चरणपादुकांची प्राप्ती झालेल्या दिवसापासून श्री स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाचा उत्सव सुरू करावा अशी स्वामी सुतांची आज्ञा आहे. याविषयीचे नेमके वृत्त आपण जाणून घेऊ. श्रींचे स्वामी सुतांना बोलावणे आले ते एप्रिल अठराशे एकोणसत्तर चैत्र महिना शके सतराशे एक्क्याण्णवला. एका रचनेत त्याचा उल्लेख आढळतो. स्वामी सुतांनी ज्या रचना रचिल्या व उत्सवाचे आयोजन केले ते स्वामी आज्ञेनेच. त्याचे काही उल्लेखही दाखवता येतात. ते एके ठिकाणी म्हणतात, सतराशे एक्क्याण्णव शके चैत्र मासी त्याच दिवशी हो बोलाविले, स्वामी सुत म्हणे ऐसा तुम्ही करा, नेमतोची बरा समर्थांचा. बिल्वदल एकोणीस. एकभुक्त राहून श्री स्वामी समर्थ रूपाचे ध्यान करावे. विश्वाचा नायक हाची एकतारी, भक्त कैवारी दीनानाथा.
स्वामीसुत महाराजांना श्री स्वामी देवरायांनी वेळोवेळी अक्कलकोटला बोलावून घेत गादीविषयी मार्गदर्शन केले. श्री स्वामी व त्यांचे सूत यांच्या जवळीकीबद्दल स्थानिक अक्कलकोटचे सेवेकरी फार राजी नव्हते, परंतु सेवेकरांचे महाराजांसमोर काही चालायचे नाही. स्वामी महाराजांनी आपल्या प्रकटीकरणाची आठवण स्वामीसुतांना करून देताच त्यांनी ही घटना शब्दबद्ध करावयास घेतली. त्यातून त्यांचे अवतारकाळीचे अभंग तयार झाले. या साऱ्या अभंगातून एकच आशय व्यक्त होतो, तो गद्यात देण्यात आला आहे. मूळ पद्यात ते भक्तांशी संवाद साधताना दिसतात. त्या सहा रचनाच येथे गद्यामध्ये स्पष्टीकरणासह देतो. स्वामींच्या अवतारकाळाचे यथार्थ वर्णन करणारे अभंग. मूळ अभंगातील आशय कळला तरच श्री स्वामीरायांच्या उपासकांना स्वामीसुत महाराजांच्या सूचना लक्षात येऊन ते सारेजण किमान ठिकठिकाणी स्थापन झालेले मठ वा केंद्र हा उत्सव उत्सव समजून साजरा करू शकतील. एरवी नुसत्या अभंगांच्या सादरीकरणामुळे करावयाच्या उत्सवाचा क्रमच बहुतेकांना समजत नाही. म्हणून भक्तांच्या सूचनेनुसार अवतार काळीच्या अभंगातील आशय सर्वांसमोर ठेवत आहे. अभंग एक. भक्तजन हो, श्री स्वामींचा अवतार सकाळी झाला. त्यानुसार सर्वांनी गुढी उभारावी. सकाळी दिवस उज दिवस उजाडल्यावर साधारणतः पाऊण तासांनी वेळ साधावा. आपल्या द्वारी ही गुढी अहोरात्र ठेवावी. सप्रेमाने तिची पूजा करावी. तृतीयेच्या दिनी विसर्जन करा, म्हणजे गुढी उतरवा. त्यावेळी छानसा नैवेद्य करावा. ही गुढी आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचा आगमनाचा उत्सव म्हणून उभारणार आहोत. अभंग दोन. सर्वांनी गुढ्या उभाराव्या, तोरणे लावावीत. चैत्रशुद्ध द्वितीया हाच त्यांचा खरा जयंती दिन आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांचा अवतार याच दिनी झाला हे सत्यच होय. त्यामुळे सर्व जनांनी आपापल्या घरी भगवी गुढी उभारावी. त्यावर गुलाब पुष्पांचा हार बांधावा. सर्व स्त्री पुरुषांनी घरोघरी हा उत्सव करताना आनंद साजरा करावा आणि अत्यंत मनोभावे स्वामींना भजावे अशी आज्ञा स्वामीसुत महाराजांनी केली आहे. अभंग तीन. जगदोद्धार करण्यासाठी श्री स्वामी अवतरले. त्यांची पावले पृथ्वीवर उमटली. हा दिवस सर्वांसाठी पर्वणीच होय. श्री स्वामी हे मूळ स्वरूप असून तीच आदिज्योत होय. जगताचा आरंभ ज्यांच्या कृपेमुळे झाला ते प्रकट होतात. मंजूळ स्वर उमटत गेले व धरणी दुभंगून श्री स्वामी महाराज हे धरणीवर आले. ते केवळ आठ वर्षांचे हे सुंदर रूप सर्वांच्या दृष्टीस पडले. स्वामी सुत म्हणतात, श्री स्वामी समर्थ हे भक्तवत्सल रूप आहे. ते जगत कल्याणार्थ अवतरले. अभंग चार. गोर गरीब आर्थ भक्तांच्या इच्छा पुरवण्यासाठी माझे श्री स्वामी अवतरले. हा अवतार छेली नामक खेड्यामध्ये सहज लीलेने झाला. गोटी खेळाचे निमित्त झाले. विजयसिंग हा एकटाच त्या खेळात दंग असताना हे घडले, म्हणून स्वामी सुत तिथे हरिभाऊ हेच ते पूर्वजन्मीचे विजयसिंग. ती घटना महाराजांनी आठवण करून देतात, सर्वांसाठी वर्णन करीत आहेत. ते मी तुम्हाला सांगतो. गोटी विजयसिंगाने मारली, त्याच्या दुसऱ्या हातात आणखी एक गोटी होती. नंतर म्हणता म्हणता गोट्यांचा अगदी ढीग पडला. त्या प्रकाराने विजयसिंग चकित झाला. गोटी खेळ म्हणजे तरी काय? श्री स्वामींच्या माया ब्रह्माचाच तो एक प्रकार होय. त्यांच्याच हस्ती ती खरी शोभते. व्यवहारदृष्ट्या पाहावे तर खेळातल्या त्या गोट्या रानोमाळ पसरल्या. वर करणी काय मौजेचा खेळ झाला. साधारणतः तीन तास समर्थांनी ती लीला दा सर्वांना दाखवली. स्वामीसुत म्हणतात, पुन्हा सांगतो, निमित्त गोटी खेळाचे झाले, परंतु प्रत्यक्षदर्शी होत भक्तांच्या मनोकामना पुरवण्यासाठी हा अवतार झाला. अभंग पाच. जगदोद्धार करणे या कारणे हा अवतार चैत्र मासातील शुद्ध पक्षातील द्वितीयेला झाला, म्हणून ती जयंती साजरी करावी. हे व्रत म्हणूनही नियमाने करावे. श्री स्वामी अवतार दिनी गुरुवार असल्याने तोच पुढे स्वामीवार झाला. स्वामीसुत म्हणतात, सर्वांसाठी अवतार घेत धावत आली व त्यांचे नाम घेता कृपा करती झाली, अशी ही कृपाळी माऊली होय. अभंग सहा. म्हणून श्री स्वामी जयंती दिनाला भगवी गुढी उभी करा, तोरणे बांधून उपवास करा. वार्षिक उत्सव तर हा नियमाने करावाच, पण त्याचबरोबर प्रत्येक महिन्याच्या शुद्ध पक्षातील द्वितीयेला हाच नियम राखून उत्सव करावा. त्या दिवशी भक्तांनी एकभुक्त राहून श्री स्वामी समर्थ रूपाचे ध्यान करावे, असे स्वामी सुत म्हणतात. ते पुढे सांगत आहेत की भक्तजनांना तारण्यासाठी श्री स्वामी अवतरले. पूर्वीच्या युगात जे मुरलीधर बनून आपल्या वेणुनादाने गोपिकांना मोहवीत होते, हस्तिनापूरच्या रणांगणात अर्जुनाचे सारथ्य करताना ज्यांनी शंखानाद करून शत्रू सैन्याला हवालदिल केले होते, यांनीच साऱ्या गोकुळात आनंदी आनंद पसरविणारा लढीवाळ खेळ केला होता. वृंदावन, द्वारका या स्थळीही लीला दाखवल्या. वैकुंठ भुवनात वैभव संपन्नतेने राहताना त्यांच्या समवेत रुक्मिणी माता नांदत होत्या. तेव्हा राधेसह लीलांमध्येही ते दंग राहत होते. गोपिकांना नाचवीत होते. बाळ गोपाळ सवंगड्यांसह सर्वांचे लक्ष वेधून घेत होते. तेव्हा त्यांचे वाहन गरुड हे होते. आता ते अश्वासनावर आरूढ आहेत. अश्व हे वाहन कलियुगातील भगवद अवताराचे आहे. कल्की भगवान हे द्विभुज असून अश्वारूढ असतील असे या अवताराचे वर्णन आहे. त्याला अनुसरून स्वामी सुतांनी अश्वासन शब्दाचा उल्लेख केला आहे. हे उल्लेखनीय होय. श्री स्वामी सुत महाराजांनी या प्रकारे श्री स्वामी समर्थ हे भगवान विष्णूंच्या दहाव्या अवताराची पूर्तता करीत असल्याचे केलेले वर्णन विशेषच होय. अर्थात स्वामी सुत यांना असाही निर्देश करायचा आहे की श्री स्वामी हे परब्रह्म असल्याने आजवर झालेले सारे ईश्वर अवतार म्हणजे श्री स्वामींनीच केलेल्या कलांशा मात्रे लीलाच होती.
तात्पर्य हे की श्री स्वामी समर्थ महाराजांचे लीलास्वरूप पूर्णतः अनुभवल्यामुळे ते महाराजांचे वर्णन करताना यत्किंचित थांबत नाहीत. एकापेक्षा एक अभंग लिहून ते तुम्हा आम्हा सर्वांना जागे करीत आहेत. अत्यंत सुबोध सहज शब्दात ते सांगत आहेत. तुम्ही आता बाबा हयगय करू नका, नका हो विसरू स्वामी राजा. विश्वाचा नायक हाची एकतारी, भक्त कैवारी दीनानाथ. अक्कलकोट भू वैकुंठ साजे, तेथे हा विराजे बाप माझा. जयाचे नाम श्री गुरु स्वामी समर्थ हे कामी तारक ते. स्वामी सुत म्हणे हयगय सोडावी आणि जोडावी प्रीती पायी. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.